भंडारा जिल्ह्यातील विविध अठरा ठिकाणचे दारू आणि जुगार अड्डे पोलिसांनी उद्ध्वस्त केले. या धाडसत्रात तेहतीस आरोपींच्या ताब्यातून तब्बल चार लाख सत्तेचाळीस हजार सहाशे अठरा रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी सदर आरोपींवर भंडारा जिल्ह्याच्या संबंधित पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडाराचे जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्या सूचनेनुसार पोलिसांनी दिनांक दहा जुलै रोजी सकाळी आठ ते रात्री दहा वाजता दरम्यान टाकलेल्या धाडीत विविध ठिकाणचे दारू आणि जुगाराचे अठरा अड्डे उद्ध्वस्त करण्यात आले आहेत. यात तेहतीस आरोपींच्या ताब्यातून चार लाख सत्तेचाळीस हजार सहाशे अठरा रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी सदर आरोपींवर वरठी, तुमसर, आंधळगाव, गोबरवाही, साकोली, लाखांदूर, भंडारा, मोहाडी, लाखनी, पवनी आणि अड्याळ या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदविण्यात आला आहे. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक अकरा जुलै रोजी सायंकाळी पाच वाजता दरम्यान एका प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.